जय बाळूमामा शेतकरी मित्रांनो, सध्या कलिंगडाचा सीझन सुरू झालेला आहे आणि आमची गाडी आज भाड्याने निघालेली आहे कलिंगड भरण्यासाठी. आज आम्ही टपळापूर येथे कलिंगड भरण्यासाठी निघालेलो आहे. तर Melodi या जातीचे कलिंगड आज आपण भरणार आहे. तर त्याची किंमत आपण किती आहे हे पाहणार आहे. म्हणजे व्यापाऱ्याने शेतातून हा माल कितीला उचललेला आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. आता आपण पोहोचलेलो आहे शेतामध्ये. हे कलिंगड जात Melodi जातीचे कलिंगड आपण पाहू शकता. 2 ते 3 किलो एका कलिंगडाचे वजन असणार आहे. शेतकरी बोलला की हा माल त्याने व्यापाऱ्याला 15 रुपये केजी याप्रमाणे दिलेला आहे. 3.5 टन माल काढायचा आहे. तसे आता इथे माल भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर Melodi या जातीचे म्हणजे या वाहनाचे दर सध्या शेतामधून एक नंबरचा माल 15 रुपये केजी याप्रमाणे विकत आहे. तर Melodi या मालाची किंमत 15 केजी याप्रमाणे आहे. तर माल आता फुल लोडिंग झालेला आहे आणि हे पुढे सांगली मार्केटला गाडी आपली जाणार आहे. तर 5000 रुपये आपणास गाडीचे भाडे दिलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमचा YouTube channel subscribe करा.